नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र हो, व्ही एस आय प्रॉडक्ट जागृती पंधरवडा या उपक्रमांतर्गत आपण आज जो एक प्रॉडक्ट घेतलेला आहे, अगदी नवीन प्रॉडक्ट आहे आणि याचा या एकोणीस अन्नद्रव्यामध्ये नवीनच समावेश गेल्या अलीकडच्या काही वर्षामध्ये झालेला आहे. तो म्हणजे सिलिकेट सिलिकेट आणि ते सिलिकेट किंवा सिलिकॉन हे जीवाणू, सिलिकॉन विरघळणारे जे जीवाणू आहेत, तो आजचा जो हा प्रॉडक्ट आहे तो सिलिकॉन विरघळणारे जीवाणू म्हणजेच S S B किंवा सिलिकेट जीवाणू म्हटलं जातं. त्याची आजच्या या सदरामध्ये आपण ओळख करून घेणार आहोत. पण त्या अगोदर मी या Krushi Tirth चॅनेलवर जे व्हिडिओ बघणारे नवीन शेतकरी आहेत त्यांना विनंती करेन की आपण माझ्या या Krushi Tirth चॅनेलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. तसेच जे काही शेतकरी आमचे जुने शेतकरी आहेत, नियमित व्हिडिओ बघणारे शेतकरी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनाही मी विनंती करेन की आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पोच पर्यंत पोचण्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावा अशी मी विनंती करतो. शेतकरी मित्र हो, अलीकडच्या काळामध्ये सर्वच पिकामध्ये सिलिकॉनचा वापर वाढलेला आहे आणि त्यातल्या त्यात ऊस पिकामध्ये सुद्धा सिलिकॉन एकरी चाळीस किलो सिलिकॉन देण्याची अलीकडे काही तज्ज्ञ मंडळी शिफारस करीत आहेत आणि त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये या सिलिकॉनला एक महत्त्व ऊस पिकाच्या बाबतीमध्ये प्राप्त झालेलं आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की सिलिकॉनची गरज खरंच पिकाला आहे का, तर नक्कीच आहे. सिलिकॉनची गरज ही पिकाला आहे आणि त्यासाठी आपणाला सिलिकॉन वेगवेगळ्या कंपन्यांचं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये मिळतं. परंतु काही जे शेतकरी कारखान्याचं जे कंपोस्ट खत आहे ते कंपोस्ट खत घेऊन आपल्या शेतामध्ये घालत असतात. म्हणजे पंधरा टन दहा टन कारखान्यानं तयार केलेलं, प्रेसमडपासून तयार केलेलं कंपोस्ट खत आहे ते आपल्या शेतामध्ये एक एकरी घालत असतात दहा टन ते पंधरा टनापर्यंत. त्याच्यातून सुद्धा सिलिकॉन मोठ्या प्रमाणात मिळतो, कारण त्याच्यामध्ये कारखान्यातून येणाऱ्या बगॅसबरोबर जी मिळणारी राख असते ती राखेचा अंश असतो आणि या राखेद्वारे सिलिकॉन मोठ्या प्रमाणामध्ये त्यातूनही मिळत असतो. त्यामुळे वेगळा सिलिकॉन घालायची फारशी आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पण जो बगॅसमधून किंवा कंपोस्ट खतामधून आलेला सिलिकॉन आहे हा काही प्रमाणात त्या बगॅसबरोबर मातीच्या कणाबरोबर बॉन्डिंग झालेला असतो आणि तो विरघळणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी तो सिलिकॉन विरघळून पिकाला उपलब्ध होण्यासाठी या सिलिकॉन जीवाणूंची आवश्यकता असते. मी मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये पण हेच सांगितले की जरी सिलिकॉन राखेमधून आलेला असला तरी तो जसाच्या तसा पिकाला घेता येत नाही, किंवा आपण चाळीस किलोची बॅग जी आहे ती सिलिकॉनची बॅग घातली तरीसुद्धा ती पिकाला जशीच्या तशी घेता येत नाही, ती उपलब्ध स्वरूपात त्याची करावी लागते. त्याच्यामध्ये जसं की एखादा आपल्या घरामध्ये धान्यापासून स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकीण लागते, तसं शेतामध्ये आपल्यासुद्धा हे जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, जीवाणू आहेत, हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, ही पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जीवाणूंची आवश्यकता असते. आणि ते जीवाणू सिलिकॉन विरघळणारे जीवाणू अलीकडं त्या रासायनिक खताच्या अतिवापरामुळं आणि तणनाशकामुळं, कीटकनाशकामुळं बऱ्यापैकी आपल्या जमिनीतून हद्दपार झालेले आहेत, त्यांची संख्या फार कमी झालेली आहे. आणि त्यामुळं आपण महाग सिलिकॉन घातला किंवा ही राख घातली तरीसुद्धा तेवढ्या प्रमाणात ते पिकाला ज्या प्रमाणात गरज आहे त्या प्रमाणात उपलब्ध होत नाही. म्हणून आपणाला हे सिलिकॉनचे जीवाणू शेतामध्ये सोडणं गरजेचं आहे. ऊस पिकाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आम्ही याची ला मोठ्या भरणीच्या अगोदर एकदा आणि मोठ्या भरणीनंतर एकदा, म्हणजे जो आपला परिपक्वतेचा कालावधी असतो त्या कालावधीमध्ये शिफारस करतो. सुरुवातीच्या काळामध्ये शिफारस करतो ती कशासाठी की ऊसामध्ये एक टणकपणा यावा, प्रतिकारशक्ती ऊसाची वाढावी, कांडीचे जे कांडीचं खोड आहे ते चांगल्या पद्धतीनं मजबूत टणक व्हावं आणि परिपक्वतेच्या काळामध्ये शिफारस करतो की वजन ऊसाचं चांगल्या पद्धतीनं वाढलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट प्रतिकारशक्ती पिकाची वाढली पाहिजे, साखरेची क्वालिटी सुधारली पाहिजे, ऊसाची प्रत जी आहे रसाची प्रत रसाची प्रतसुद्धा चांगली तयार झाली पाहिजे. यासाठी आपण सिलिकॉनची शिफारस करत असतो, सिलिकॉन जीवाणूंची, की जेणेकरून आपल्या शेतामध्ये पडून राहिलेला जो सिलिकॉन आहे तो सिलिकॉन पिकाला उपलब्ध व्हावा. आता याच्यामध्ये काही नावं बरीच वेगवेगळी या प्रॉडक्टला नावं आहेत. ते कोण म्हणतं S S B म्हणून सुद्धा नाव आहे, सिलिकेट विरघळणारे जीवाणू, सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, फक्त सिलिकेटसुद्धा म्हटलं जातं. असं दोन तीन नावांनी हा प्रॉडक्ट ओळखला जातो. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट आणि तयार केलेला हा प्रॉडक्ट आहे. त्या डिपार्टमेंटच्या सुधा गोडके मॅडम, क्रांती मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा प्रॉडक्ट तयार केलेला आहे आणि तो उपलब्ध शेतकऱ्यांसाठी करून दिला जातो. अगदी कमी किमतीमध्ये हा प्रॉडक्ट उपलब्ध करून दिला जातो. म्हणजे याची किंमत एक लिटरला दोनशे त्रेसष्ट रुपये किंमत आहे आणि टोटल पिकामध्ये आपणाला हा दोन वेळा वापरावा लागतो, म्हणजे पाचशे सव्वीस रुपये किंमत झाली. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला जर तुम्ही कारखान्याचं कंपोस्ट वापरलं असेल, शेणखत वापरले असेल, आपल्या घरातली उकिरड्याची राख वापरली असेल तरी तुम्हाला या सिलिकेट सिलिकॉन बाहेरून घेण्याची कसलीही गरज नाही आहे. हा सिलिकॉन जमिनीमध्ये उपलब्ध असणारा सिलिकॉन पाचशे सव्वीस रुपयेमध्ये तुम्हाला तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो आणि आपली पिकाची जी गरज आहे, अगदी थोडीच गरज असते, फारशी गरज नसते, जेवढी गरज आहे तेवढी त्या या याच्यातून पुरेशी होती. वेगवेगळ्या पिकासाठी सुद्धा आपण याचा या सिलिकॉन जीवाणूंचा वापर करू शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून कुठलीही फळपीक असू द्या, धान्य असू द्या, त्या धान्याला एक प्रकारचं ग्लेजिंग, चकाकी, शायनिंग म्हणतो, ते येण्यासाठी सुद्धा सिलिकॉनचा सगळ्यात मोठा रोल आहे. त्यामध्ये जर तुमची द्राक्षे असतील तर द्राक्षाला सुद्धा परिपक्वतेच्या काळामध्ये म्हणजे हार्वेस्टिंगच्या अगोदर एक पंधरा दिवस तुम्ही या सिलिकॉनचा वापर करू शकता. द्राक्षाला एकदम चांगल्या पद्धतीनं चकाकी किंवा ग्लेजिंग येईल, तुमचा जो द्राक्षाचा माल आहे तो सगळ्या मालामध्ये उठून दिसेल अशा पद्धतीचं ग्लेजिंग येतं. आंब्याला तुम्ही वापरू शकता. आंब्याला सुद्धा मी परवा सांगितलं तसं दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर सिलिकॉन घेऊन प्रत्येक झाडाला एक एक लिटर जर तुम्ही घातलं तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे तुमचे एक लिटरमध्ये दोनशे झाडांना हे पुरेसं होईल, एवढा एवढ्या कमी किमतीमध्ये ते, आणि त्याचा परिणाम खूप चांगला होईल. आंब्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आंब्याला कलर येणं, शायनिंग येणं ह्या गोष्टी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तो आंब्यामध्ये जो आंब्याचा रस असतो किंवा गर असतो त्याची प्रत सुद्धा किंवा साखरेची टक्केवारी त्यामध्ये असणारी ग्लुकोजची टक्केवारी ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मेंटेन झालेली त्या ठिकाणी आंब्यामध्ये सुद्धा दिसेल. केळीच्या बाबतीमध्ये सुद्धा जर हा सिलिकॉन तुम्ही सर्वसाधारणपणे हार्वेस्टिंगच्या अगोदर आणि एकदा केळीचा घड बाहेर पडण्याच्या अगोदर असं दोन वेळा जर तुम्ही सिलिकॉनचे जीवाणू वापरली तर पहिल्यांदा तुम्ही केळीचा घड म्हणजे बाहेर पडण्या अगोदर केळी निसवणं म्हणतो आपण किंवा केळी व्याली म्हणतो, त्याच्या अगोदर एकदा तुम्ही एक महिनाभर अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदर एकदा वापरलं तर तो तुमचा केळीचा बाहेर पडणारा घड आहे तो अगदी चांगल्या पद्धतीनं बाहेर पडतो. बाहेर पडलेली केळी अगदी सदृढ स्थितीमध्ये असते आणि त्याच्यामध्ये पडलेल्या घडामध्ये प्रतिकारशक्ती जी आहे ती चांगल्या पद्धतीनं रोग प्रतिकारक शक्ती तयार होते. त्यामुळं भविष्यामध्ये तुमच्या केळीला क्रॅक जाणं, थंडीमध्ये क्रॅक जाणं असा कुठलाही प्रकार यामध्ये होताना दिसत नाही. आणि हार्वेस्टिंगच्या अगोदर म्हणजे केळी काढायच्या अगोदर तुम्हाला एक पंधरा दिवस ते एक महिना अगोदरपर्यंत तुम्हाला याचा एक लिटर वापर केला तरीसुद्धा केळी पिकामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. परवाच मी राहुरी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांशी या संबंध फळबागासंदर्भात निवृत्त शास्त्रज्ञ होते, त्यांच्याशी चर्चा केली की आपणाला सिलिकेटचा वापर फळपिकामध्ये कसा करता येईल, तर त्यांनी मला अगदी विस्तृतपणे सांगितलं की जाधव साहेब या या पद्धतीनं आपणाला सगळ्याच फळपिकामध्ये म्हणजे अंजीर असेल, सीताफळ असेल, तर त्याचा उपयोग आपणाला खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे मार्केटिंग मार्केटिंगमध्ये मार्केटमध्ये आपला माल उठून दिसण्यासाठी किंवा त्याला एक प्रकारचं ग्लेजिंग, शायनिंग येण्यासाठी या सिलिकॉनचा वापर आपणाला चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. याशिवाय जे फळपिकं आहेत त्याची किपिंग क्वालिटी जी आहे म्हणजे हार्वेस्ट नंतर ते टिकून धरण्याची, फळ टिकण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा सिलिकॉनमुळं वाढू शकते. म्हणजे जर तुमचं फळ दहा दिवस टिकणार असेल आणि जर तुम्ही सिलिकॉनचा वापर केला असेल तर ते पंधरा ते वीस दिवसापर्यंत टिकू शकतं, चांगल्या पद्धतीमध्ये टिकू शकतं, ते नासणार नाही, कुजणार नाही. एक वेळ वाळेल पण नासणार नाही, कुजणार नाही. म्हणजे अशा पद्धतीची एक किपिंग क्वालिटी सुद्धा या सिलिकॉनच्या जीवाणूमुळं आणि नैसर्गिक सेंद्रिय स्वरूपात, ऑर्गॅनिक स्वरूपात असल्यामुळं त्याचा कुठल्याही पद्धतीचा तुमच्या पिकाला साईड इफेक्ट होणार नाही. त्यामुळं अगदी किमी कमी किमतीमध्ये फळझाडासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. फक्त एकच आहे की हे याची घडावर किंवा पानावर फवारणी करता येणार नाही. हे तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर याप्रमाणे ठिबक सिंचनच्या माध्यमातून किंवा आळवणीच्या माध्यमातून, ड्रिंचिंगच्या माध्यमातून तुम्हाला हे पिकाला देता येईल. दुसरी गोष्ट अशी की हे जे सिलिकॉनचे जीवाणू आहेत हे उन्हामध्ये ठेवून चालणार नाही, हे तुम्हाला सावलीमध्ये त्याचं स्टोरेज करावं लागेल, उन्हामध्ये ठेवून चालणार नाही. आणि हे दिल्यानंतर, मातीतून दिल्यानंतर अगोदर आठ दिवस आणि नंतर आठ दिवस कुठलंही रासायनिक खत वापरून तुम्हाला चालणार नाही. अशा पद्धतीनं थोडीशी जर काळजी घेतली तर कमी पैशामध्ये तुमचं काम होणार आहे आणि तुमचा फायदा म्हणजे बचत खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. जवळजवळ एक हजार ते बाराशे रुपयाची बचत एकरी तुम्हाला याच्यामध्ये होणार आहे आणि तुमच्या जमिनीला कुठलाही धोका न पोचता, कुठलीही जमिनीतील जीवाणूंची हानी न होता, जमिनीमधलं कुठले स्ट्रक्चर न बिघडता तुम्हाला याचा वापर कर करता येणार आहे आणि त्याचा फायदासुद्धा तुम्हाला होणार आहे. तर अशा पद्धतीनं हा सिलिक सिलिकेट जीवाणू ऊस पिकामध्ये सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दोन वेळा वापरा, फळझाडामध्ये वापरा, भाजीपाल्यामध्ये विशेष करून कलिंगडामध्ये सुद्धा थंडीच्या दिवसामध्ये कलिंगडाला क्रॅक जाणं, कलिंगडामध्ये विकृती निर्माण होणं, वेगवेगळ्या विकृती निर्माण होणं, अशा ज्या गोष्टी आहेत, जर तुम्ही कलिंगड सर्वसाधारणपणे हार्वेस्टिंगच्या अगोदर एक महिनाभरापर्यंत जर तुम्ही ह्याचा वापर केला, एक लिटर सिलिकेट जीवाणूचा वापर केला तरीसुद्धा हे जे प्रॉब्लेम येतात पुढं ते येणार नाहीत. कलिंगडाचा साईज एकसारखा राहील आणि त्याची कलिंगडाची किपिंग क्वालिटी जी आहे पुढची ती सुद्धा चांगली राहील आणि कलिंगडाला सुद्धा एक प्रकारचं चांगलं शायनिंग, चांगला कलर येऊ शकेल. आतल्या गराला सुद्धा कलिंगडामधल्या एकदम चांगला कलर येऊ शकेल. अशा पद्धतीनं आपण फळपिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो पिकाला सुद्धा आता दोन वर्षापूर्वी कराड परिसरातील एका शेतकऱ्यांचे टोमॅटो चांगली येत होती, परंतु हार्वेस्टिंगच्या अगोदर त्याच्या टोमॅटोच्या खालच्या बाजूला एक रिंग टाईप असा डाग पडत होता आणि ते फळं सगळी खराब होत होती. त्यांना कितीही रासायनिक औषधाचा वापर केला, वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं, परंतु त्याच्या कशामुळं असं होतंय, कुठल्या बुरशीमुळे होतंय, काय होतंय, असं वेगवेगळी बुरशीनाशक सुद्धा त्यांनी वापरून बघितली. त्यांना मी एक थंडीचे दिवस आहेत म्हटलं, बापू तुम्ही हे गंधक जीवाणू वापरून बघा, सॉईल हेल्थ, वसंत ऊर्जा आणि गंधक जीवाणू प्रति एक लिटर प्रमाणे एक एक लिटर तीन लिटर तुम्ही एकरी सोडा. त्यांनी सोडलं ते आणि आश्चर्य म्हणजे त्यांना खूप चांगल्या पद्धतीचा टोमॅटो पिकामध्ये पूर्णपणे त्यांचा जो प्रॉब्लेम होता की त्या खाली फळाला खालच्या बाजूनं जी रिंग तयार होत होती आणि त्या ठिकाणी फळ खराब होत होतं, तो प्रॉब्लेम त्यांचा पूर्णपणे सॉल्व्ह झाला. अशा पद्धतीनं भाजीपाला पिकामध्ये सुद्धा आपण या सिलिकेट जीवाणूचा किंवा सिलिकॉन जीवाणूंचा चांगल्या पद्धतीनं उपयोग करून आपलं उत्पादन वाढवू शकतो. ऊस पिकामध्ये सुद्धा जे आपण चुई म्हणतो वरची, ह्याचा वापर केल्यानंतर अति अगदी चांगल्या पद्धतीने टणक आणि जाड होते. त्यामुळं त्या ठिकाणी ऊसाचं आपल्या किडीपासून वेगवेगळ्या जी कांडी कीडसारख्या किडीपासून वगैरे चा संरक्षण होतं. आणि दुसरी गोष्ट की वजनामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढ होते ते ऊसाच्या. तर ह्या पद्धतीनं आपण या सिलिकेट जीवाणूंचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त सुधारणा करावी आणि आपण सर्वजण ती कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. याची जी किंमत आहे ते दोनशे त्रेसष्ट दोन तीनशे पंधरा रुपये लिटर आहे, तीनशे पंधरा रुपये लिटर आहे. आणि हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक या ठिकाणी मिळतं. वेगवेगळ्या कारखान्यावर सुद्धा उपलब्ध आहे, काही ठराविक कारखान्यावरून उपलब्ध आहे. याशिवाय काही शॉपीसुद्धा आता महाराष्ट्रामध्ये चालू झालेले आहेत. आमच्याकडं म्हणाल तर आमच्याकडं इस्लामपूर गावामध्ये इस्लामपूर पेठनाका रस्त्याला प्रशासकीय इमारतीजवळ म्हणजे आर टी ऑफिसच्या शेजारी सोनेरा कृषी उद्योग समूह या नावाने एक आउटलेट आहे. आणि दुसरं आउटलेट आपलं सांगली इस्लामपूर सांगली रोडला प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडच्या बाजूला वैभव सागर हॉटेल शेजारी आपली Krushi Tirth नर्सरी आहे, त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि हे तुम्हाला तीनशे पंधरा रुपये लिटर या दरानं तुम्हाला उपलब्ध होऊ शकेल. तर आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकासाठी आपण घेत असलेल्या पिकासाठी याचा वापर करावा अशी आपणाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपलं Krushi Tirth चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.